आपण आत्ता चिंचणीमध्ये आहोत. इथं ग्रामपंचायत सदस्य आहेत पल्लवी शिर्के, यांच्या घरासमोर हे मोगऱ्याचं झाड आहे व शेतातच यांचं घर आहे व ह्या मोगऱ्या झाडाच्या खाली बरोबर तळाशी हा स्पेक्टिकल cobra म्हणजे भारतीय नाग इथं येऊन लपलेला आहे. बाहेरून येताना त्यांचं लक्ष गेलं, त्यामुळं हा साप इथं समजला आहे. लहान मुले वगैरे आहेत, त्यामुळं हा साप आपल्याला पकडावा लागतोय. त्या सापानं कदाचित काहीतरी खाल्लेलं आहे, कारण पाठीमागं फुगलेलं दिसतंय. कदाचित छोटे छोटे एक दोन तीन दोन उंदीर तर असावीत, त्यामुळे हा साप इथं शांत पडलाय. कशा रीतीने याला पकडता येते बघूया. उंदीरच खाल्लाय ना मित्रांनो. या सापाला वॉमिटिंग करायला लावणे हा आपला इंटेन्शन नव्हतं हे, पण आता ह्याच्या त्याला स्वतःची काळजी आहे. पळून जाण्यासाठी हा साप वॉमिटिंग करतोय, कारण पोटामध्ये अन्न असलं तर ह्या सापाला पळता येत नाही, त्यामुळं ह्या सापानं वॉमिटिंग केलेलं आहे. छोटी छोटी उंदराची तीन ते चार पिल्लं यांना खाल्लेली आहेत. त्याला आपण पटकन पकडून सुरक्षितरित्या वाचवतोय. या नागानं खाल्लेली उंदरं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात. साप का शेतकऱ्यांचा मित्र आहे ह्याच्यावरून लक्षात घ्या. साप हा उंदीर खाण्यासाठी आपल्या घरामध्ये येतोय, ना की आपल्याला चावण्यासाठी किंवा दुसऱ्या गोष्टीसाठी. साप हे उंदरांचे शत्रू आहेत. उंदरांना खाऊन शेतकऱ्यांचं जे होतंय नुकसान ते रोखण्याचा प्रयत्न करतात. यासाठी साप कोणी मारू नये, साप हे वाचले पाहिजेत, तर शेतकरी वाचल, शेतात अन्नधान्य पिकेल. ठीक आहे, सर्वांचं आभार की आपल्याला बोलवून साप यांनी आपल्याला वाचवलं आहे. साप का हा शेतकऱ्यांचा मित्र आहे मी तुम्हाला दाखवून दिलंय. या नागाने उंदराची सात पिल्लं खाल्लीत. ती सात पिल्लं जर जगली असती तर त्याने अजून किती जणांना जन्म दिला असता व त्याने किती जणांना जन्म दिला असता व शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं असतं याचं कॅल्क्युलेशन तुम्हीच करा. म्हणून साप हे वाचवा. कुठलाच साप आपला दुश्मन नाही, आपल्याला मारण्यासाठी येत नाही, हे लक्षात घ्या. तसा हा बेबी कोबराच मानावा लागेल, पण ह्याची लांबी दोन फूट सहज आहे, दोन ते अडीच फुटाचा नाग आहे हा. याला आता रिलीज केला आहे आपण इथं सुरक्षित.